च मागील तीन दिवसांपासून मुंबई येथे आझाद मैदानामध्ये जे मराठा आरक्षणाचं जगांगे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन चालू आहे त्या आंदोलनादरम्यान काही आंदोलकांनी पत्रकारितेवरती तसेच काही जर्नलिस्ट आहेत त्यांच्यावरती आणि कॅमेरामॅन यांच्यावरती जे गैरवर्तन केलेलं आहे याच्याबद्दल प्रथमत आम्ही ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीने ज्या हे निषेध नोंदवत आहोत तेवढ्या शब्दांमध्ये त्याची निंदा देखील करत आहोत कारण ही महाराष्ट्राची भूमी आहे जिथे अतिशय महामानव जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्योतिबा फुले राजश्री शाहू महाराज छत्रपती शिवाजी महाराज अनेक महामानवांची ही कर्मभूमी आहे जन्मभूमी आहे आणि अशा या कर्मभूमीवरती या पवित्र भूमीवरती लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभावरती होणारा आघात हा ब्लॅक पॅन्थर पक्षाकडून मुळेच ठपवून घेतला जाणार नाही त्या कारणास्तव त्यामधील जे कोणी दोषी आहेत त्यांचा तपास लावून आदरणीय गृहमंत्री साहेबांनी त्या दोषींवरती कठोर कारवाई करावी जेणेकरून पुढील भविष्यामध्ये लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभावरती म्हणजेच मीडियावरती अशा प्रकारचं कोणतंही गैरवर्तन होणार नाही आणि हे काळजी घेण्याचं तसंच पत्रकारांचं संरक्षण करण्याची जबाबदारी आणि कर्तव्य हे महाराष्ट्र राज्य शासनाचं असेल अशी आमची भूमिका आहे अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब शेअर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका